City News, वसा जनसेवेचा.
सहसंचालक आरोग्य सेवा कुष्ठरोग पुणे कार्यालयाचे माननीय वैद्यकीय अधिकारी डॉक्टर उत्तम कांबळे यांनी बुलढाणा जिल्ह्याचा विशेष दौरा करून कुसुम कुष्ठमुक्त सुरक्षित महाराष्ट्र अभियान तसेच आरोग्य विभागाच्या विविध राष्ट्रीय कार्यक्रमांचा आढावा घेतला. दौऱ्यादरम्यान डॉक्टर कांबळे यांनी जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर अमोल गीते यांची सदिच्छा भेट घेतली. यावेळी जिल्ह्यात राबवण्यात येत असलेल्या विविध आरोग्य उपक्रमांची सविस्तर माहिती त्यांनी जाणून घेतली. त्यानंतर सहाय्यक संचालक कुष्ठरोग कार्यालय येथे कुसुम अभियानाचा सखोल आढावा घेऊन संबंधित अधिकारी व कर्मचाऱ्यांना आवश्यक मार्गदर्शन केले. यावेळी त्यांनी बुलढाणा बस स्थानक येथे उभारण्यात आलेल्या कुसुम जनजागृती स्टॉलला भेट देऊन नागरिकांशी संवाद साधला. जनजागृती उपक्रमाबद्दल समाधान व्यक्त करत त्यांनी या प्रयत्नांचे कौतुक केले. पुढे जिल्हा क्षयरोग कार्यालयास भेट देऊन राष्ट्रीय क्षयरोग निर्मूलन कार्यक्रमाची पाहणीही त्यांनी केली. याप्रसंगी डॉक्टर के व्ही राठोड, सहाय्यक संचालक कुष्ठरोग, वैद्यकीय सहाय्यक तिटकरे मदणे, जिल्हा विस्तार व माध्यम अधिकारी, सांख्यिकी अधिकारी तसेच कुष्ठरोग कार्यालयातील अधिकारी व कर्मचारी आणि राज्यस्तरीय पथक उपस्थित होते. City news.
बातम्या व जाहिरातीकरिता संपर्क मोबाईल क्रमांक अठ्ठ्याण्णव बावीस बहात्तर शून्य सात चौऱ्याऐंशी.